नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात बघणार आहोत आपण आंबा नारळ वडी. मँगो पल्प घेतलाय मी आणि खोबरं घेतलेलं आहे ओलं. डेसिकेटेड कोकोनटसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. घट्ट साय पाऊण वाटी आणि साखर हे समप्रमाणात घ्यायचे. कढई तापत ठेवले लोखंडी. आता त्यात आधी मँगो पल्प आपण भाजून घेऊया. यातलं थोडंसं मॉइश्चर कमी होईपर्यंत एक दीड मिनिट आपल्याला मँगो पल्प भाजून घ्यायचा आहे. त्यामुळं वडी पटकन सेट होते. त्यासाठी आधी मँगो पल्प आपण भाजून घेत आहोत. खूप छान लागते आंबा नारळ वडी. ही रेसिपी नक्की ट्राय करा. या सीझनमध्ये आंबे खूप छान मिळायला लागलेत. आता ही घट्ट साय आहे पाऊण वाटी. साय वापरल्यामुळं वडी खूप छान सेट होते. दूध जर तुम्ही या ठिकाणी घेतलं तर खूप वेळ लागतो भाजायला, त्यामुळं साय अगदी अशी घट्ट सायच घ्या. पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. हे समप्रमाणात घ्यायचं आहे साय आणि साखर, आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आहे मँगो पल्प आणि खोबरं. डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरीसुद्धा वडी छान होते आणि लगेच सेटसुद्धा होते. हे ओलं खोबरं घेतलेलं आहे इथं मी. सगळे एकत्र व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता मिश्रण अजून सैलसर दिसतंय. घट्ट होईपर्यंत आपल्याला हे असंच एकसारखं ढवळत राहायचंय. पाच एक मिनिटांनी मिश्रण आळायला सुरुवात होईल. बघा, एक पाच एक मिनिटं झालेली आहेत आणि यातलं मॉइश्चर बरंचसं कमी झालेलं आहे. सगळ्या वस्तू एकत्र होऊन मिश्रण छान दिसतंय. कलरसुद्धा बदललाय. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चॅनेलवरच्या सगळ्या रेसिपीज एकदा नक्की बघून घ्या, तुम्हाला खूप खूप आवडतील. एकत्र गोळा होतोय आता. पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत. आपल्याला असं सतत ढवळत राहायचंय, त्यामुळं एकाच बाजूला मिश्रण लागत सुद्धा नाही. बघा, मॉइश्चर बरंचसं कमी झालेलं आहे आणि एकत्र गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. ताटात एका बाजूला तूप लावून ठेवलंय मी, त्यामध्ये आता ही वडी सेट करायला मिश्रण आपण ओतून घेणार आहोत. बघा, छान गोळा होतोय. असं होईपर्यंत आपल्याला हे सतत असं ढवळत राहणं गरजेचं आहे.
ताटात काढून घेऊया हे मिश्रण. बघा, या स्टेजला येईपर्यंत असं मिश्रण सतत सेट करून घ्यायचं आहे आणि ताटात थापून घ्यायचे आहेत. वड्या तयार आहेत. थंड झाल्यानंतर वड्या पाडून घेतलेल्या आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी. अशाच सुंदर रेसिपीसह पुन्हा पुढच्या भागात भेटूया.